बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीकडून लोकसभा निवडणुकीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी आज 26 एप्रिलला सकाळी 10 वाजेच्या सुमारास आपले मूळ गावी मादनी या गावी मतदान केले. मतदानाला निघण्यापूर्वी घरी त्यांचे औक्षण करण्यात आले. रांगेत उभे राहून खासदार जाधव यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी देखील सोबत होत्या.
शिवसेना एकच आहे. निवडणूक आयोगानं एकाच एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला शिवसेना हे नाव दिलेलं आहे. दुसरं जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट ज्याला म्हटलं जातं ते आहे. म्हणून शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, आमची शिवसेना आमचीच आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ही खरी गोष्ट आहे आणि बालेकिल्ला हा अभेद्य राहील याची मला 100% खात्री आहे. 100% लोक गेली 15 वर्षात मी केलेली कामं, लोकांशी असलेला माझा संपर्क, विकासाच्या कामाच्या भरोशावरच आम्ही या निवडणुकीमध्ये मतं मागितलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा झाल्यात, भेटी झाल्यात, तर लोकांमध्ये सुद्धा चांगला उत्साह दिसलेला आहे. अँटी इन्कम्बन्सी मात्र कुठेही त्या ठिकाणी दिसलेली नाही. बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे. बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी आमच्यासोबत आहे. गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत आणि म्हणून ही शिवसेना विरुद्ध उबाठा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची, मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला.